वर्ध्यामध्ये महायुतीच्या प्रचारासाठी सभांचा धडाका सुरू आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वर्ध्यामध्ये दोन सभा होणार आहेत. तर वर्ध्यात महायुतीच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वर्ध्यात दोन सभा होणार आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी, पाहूयात.
प्रचाराचा आज शेवटला दिवस आहे. सायंकाळी 5 वाजता प्रचार थांबेल. तर त्यापूर्वी महायुतीचे जे उमेदवार आहेत रामदासजी तडस यांच्या प्रचारार्थ वरिष्ठ नेते जसे की Devendra Fadnavis आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, यांच्या वेगवेगळ्या सभा Wardha जिल्ह्यामध्ये लागलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या 2 सभा आहेत, एक वर्ध्यात तर दुसरी पुलगावमध्ये. तर सुधीर मुनगंटीवार यांची सुद्धा सभा आर्वीमध्ये लागलेली आहे. एवढंच नाही तर महाआघाडीचे जे उमेदवार आहेत अमर काळे यांच्या प्रचारासाठी सुद्धा शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असेल हे सुद्धा हिंगणघाट येथे येऊन गेलेले आहेत. त्यांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सभा झालेल्या आहेत. एकंदरीत वर्ध्यामध्ये कमळ विरुद्ध तुतारी असा खूप मोठा अटीतटीचा सामना रंगणार आहे. या अटीतटीच्या सामन्यामध्ये आता नेमकी बाजी कोण मारणार हेच पाहणं गरजेचं आहे. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, Wardha.